नमस्कार, मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत.
जय भीम. मी राजेंद्र झेंडे आपणा सर्वांचं या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहोत. आज मला सांगायला खूप आनंद होत आहे की आज आपण अशा ठिकाणी आहोत की ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं सातत्याने बावीस वर्ष वास्तव्य होतं. बी आय टी चाळ नंबर एक, रूम नंबर पन्नास आणि एक्कावन्न याच्या मधल्या पॅसेजमध्ये आपण उभे आहोत. याच ठिकाणी रूम नंबर एक्कावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सातत्याने आपल्या कुटुंबासह बावीस वर्षाचं वास्तव्य होतं. अनेक चळवळी या ठिकाणाहून बाबासाहेबांनी केलेल्या आहेत, अनेक पुस्तकांचं वाचन या ठिकाणाहून केलेलं आहे. आणि हे वाचन करण्यासाठी जो रूम नंबर पन्नास आहे तो त्यांचा स्टडी रूम म्हणून होता. त्या पन्नास नंबर रूमच्या रूमची जी खिडकी आहे त्या खिडकीतून शाहू महाराजांनी ज्यावेळेस बाबासाहेबांना भेटायला आले होते त्यावेळेस बाबासाहेबांना खालून आवाज दिला होता आणि तो आवाज ऐकून बाबासाहेब त्यांना भेटायला गेले आणि पुन्हा शाहू महाराज वरती आले आणि वरती आल्यानंतर प्रत्यक्ष ह्या पन्नास नंबरच्या रूममध्ये रमाईनी, एकावन्न नंबरच्या रूममध्ये रमाईनी स्वतःच्या हाताने त्यांच्यासाठी चहा केला आणि तो चहा अतिशय आवडीने शाहू महाराजांनी प्राशन केला होता. आणि त्याच क्षणाला शाहू महाराज रमाईला बहीण म्हणाले होते आणि तिथपासून ते बहीण भावाचं नातं ते कायमस्वरूपी झालं होतं. अशा ह्या ऐतिहासिक ठिकाणी आपण आलेलो आहोत. याच रूममध्ये अनेक वर्ष रमाईनी संघर्ष केलेला होता. लोकांपासून लपून आपल्या संसाराला हातभार लावण्यासाठी रमाई पहाटे निघून जायच्या, गौऱ्या वेचायच्या, दिवसभर मेहनत करायच्या आणि संध्याकाळी पुन्हा या ठिकाणी वास्तव्याला यायच्या. अशा ह्या अशा या महत्त्वाच्या रूमवर आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अशा अनेक घटना आहेत. आपणा सर्वांना माहीत आहे की शाहू महाराजांनी बाबासाहेबांना एक फेटा बक्षीस दिला होता. तो जो फेटा आहे तो फेटा बाबासाहेबांनी शाहू महाराजांची आठवण म्हणून खूप जपून ठेवला होता. तो हाच रूम आहे, रूम नंबर एक्कावन्न. आणि ज्या वेळेस बाबासाहेब विलायतेवरून शिकून येत होते त्यावेळेस बाबासाहेबांचे मोठे बंधू बाळाराम यांनी रमाईंना काही पैसे देऊ केले होते की रमाई, तू तुझ्यासाठी आणि घरच्यांसाठी चांगले कपडे आण, घरी गोडधोड कर, बाबासाहेब येत आहेत, भीमराव येत आहे. आणि रमाईनी आनंदाच्या भरामध्ये बाबासाहेबांसाठी अगदी बसण्याच्या ताटापासून ते सर्व गोष्टी खरेदी केल्या आणि बघता बघता सर्व पैसे संपून गेले. पण रमाईला स्वतःसाठी साडी घेण्यासाठी पैसेच उरले नव्हते. आणि मग प्रत्यक्ष बाबासाहेब येण्याचा दिवस उगवला. बाबासाहेबांच्या स्वागताची जंगी तयारी सुरू झाली आणि ही जंगी तयारी सुरू झाल्यानंतर रमाईचं मन मात्र आतून रडत होतं. रमाई म्हणत होत्या, बाबासाहेबांच्या स्वागताला मला जायचं आहे, मला धड साधं लुगडं देखील नाहीये.
माझ्याकडे जी लुगडी आहे ती फाटलेली लुगडी आहेत. आणि मग मग रमाईंनी शाहू महाराजांनी दिलेला तो फेटा साडीसारखा नेसला आणि बाबासाहेबांच्या स्वागताला गेल्या. त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या त्या स्वागताला गेल्या, त्यासाठी जी ती साडीसारखा फेटा ते याच एक्कावन्न नंबरच्या रूममध्ये नेसलेल्या होत्या. आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी त्या गेल्या त्यावेळेस शेवटी ते बाबासाहेबच. बाबासाहेबांनी एवढ्या गर्दीतून रमाईंना पाहिलं आणि एवढ्या लांबून रमाईंना पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की शाहू महाराजांनी दिलेला हा जो फेटा आहे तो माझी रामू नेसून आलेली आहे. याचाच अर्थ असा आहे की तिच्याकडे साधी साडी घ्यायला पैसे नाहीये. आणि असा हा महान त्याग केलेल्या रमाई आणि बाबासाहेबांच्या ह्या वास्तूमध्ये आज आपण या ठिकाणी आहोत, याचा या ठिकाणी मला अभिमान वाटतो. खरंच ही वास्तू आपणासाठी प्रेरणादायी आहे. आपण फक्त मी या माध्यमातून आपणाला एवढीच विनंती करतो, आपण बाबासाहेबांच्या आणि रमाईच्या या त्यागाला न विसरता आपण देखील समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून आपण देखील समाजासाठी काहीतरी कार्य करूया, हीच मी या निमित्ताने आपणास विनम्र अशी विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.
होती रमाईची. एक हा रूम नंबर एक्कावन्न आहे. यात रमाई जेवण वगैरे करायचे. जेव्हा शाहू महाराज आलेले होते तेव्हा वा जे रमाईने चा स्वतःहून चहा वगैरे बनवून त्यांना म्हणजे पन्नास रूम नंबरमध्ये जाऊन त्यांना दिलेली होती. त्याचबरोबर जे काही संघर्ष झाला बाबासाहेबांसोबत, रमाईचे जे काही मुलं वगैरे झाली ते इथेच झाले, लग्न झालं ते म्हणजे लग्न होऊन इथे आलेल्या होत्या. ते सर्व चार मुलांसोबत इकडेच होते त्यांचं. आणि जे काही निधन वगैरे झालं बाबासाहेबांच्या बाबांचं, आईंचं, आणि चार मुलं जी काय गेली ते इकडे गेली.
चार मुलं गेली, चार मुलं गेली.
पण मला असं सम समजायला आलं की राजरत्न राजरत्न जे शेवटचे मूल होतं ते राजरत्न तिकडे म्हणजे राजगृहावरती जा गेल्यावरतीच निधन झालेलं त्यांचं. आणि त्याचबरोबर सांगायला गेलं तर ही जी फोटो फ्रेम बघत आहात तर ही फोटो फ्रेम ही खरी फोटो फ्रेम आहे, फक्त त्याचा फ्रेम चेंज केलेला आहे. म्हणजे बाबासाहेब जेव्हा वास्तव्य होते, जेव्हा इथून निघून गेले तर ही फोटो फ्रेम खरी फ्रेम आहे बाबासाहेबांची. आणि सोबत हे सांगायला गेलं की आमचं नातं कसं आहे बाबासाहेबांबरोबर, म्हणजे माझ बाबासाहेबांचे जे मोठे बंधू होते आनंदराव, हे त्यांची जी पत्नी होती माझ्या सासऱ्यांची आत्या, म्हणून त्या नात्याने आम्हाला हे वारसा चालवायला दिलेलं होतं. आणि आमची ही तिसरी पिढी आहे.
खूप खूप.
जय भीम.
जय भीम. माझं नाव रोहन सुभाष ताडीलकर. इथे बाबासाहेब बावीस वर्ष ह्या रूममध्ये राहिले होते. एकोणीसशे बारा ते एकोणीसशे चौतीस साली इथेच होते आणि मग इथूनच ते राजगृहाला गेले. माझे आजोबा कालिदास सखाराम ताडीलकर, जे बाबासाहेबांचे समता सैनिक दल होती त्याच्यातसुद्धा होते व बाबासाहेबांचे मित्र होते.
जेव्हा बाबासाहेब राजगृहात गेले तेव्हा ही रूम माझ्या आजोबांना दिली आणि त्यापासून आमची इथे पिढी चालू आहे.
किती वर्ष झाले तुम्हाला इथे?
मी तर म्हणजे मा- माझं तर आता तीस वर्ष झाले मला इथे राहून. माझ्या अगोदर माझे वडील, मम्मी हे खूप वर्ष, म्हणजे एकोणीसशे चौतीसपासूनच इथे आम्ही आमचा वास्तव्य आहे, जेव्हा बाबासाहेब राजगृहात गेले तेव्हा.
एकोणीसशे बारा ते एकोणीसशे चौतीस पर्यंत बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी त्यांचं वास्तव्य झालेलं आहे. माता रमाबाई आंबेडकरचं वास्तव्य या ठिकाणी झाले. बाबासाहेबांचे वडील आणि सकपाळ सुद्धा या ठिकाणी वास्तव्य झालेलं आहे. बाबासाहेबांचे असंख्य नातेवाईक सुद्धा इथं त्यांची त्या काळी होते. एकोणीसशे बारा ते चौतीस पर्यंत असंख्य कारवाया केलेल्या जी जागा आहे, जसं उदाहरणार्थ महाराष्ट्रात चौदा सत्याग्रह, असे वेगवेगळ्या कारवाया बाबासाहेबांनी ह्या ठिकाणी केलेल्या आहेत. पण त्या लोकांना अजून माहिती नाही. तरी आम्ही सतत प्रयत्न करत आहोत, जास्तीत जास्त लोकांना आम्ही ही जागा प्रसिद्ध करण्यासाठी वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना भेटून त्यांना इथं घेऊन येत असतो. आमचा संकल्प जवळजवळ पंधरा वर्ष संकल्प आमचा चालू आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.